गंगा स्नानासाठी निघालो आणि तेवढ्यात लोकांनी रेटारेटी सुरू केली. काही लोक जमिनीवर कोसळले, त्यांना तुडवून काही लोक पुढे सरकले. प्रचंड गोंधळाचं वातावरण तयार झालं. लोक ओरडायला लागले. लहान मुलं, वयोवृद्ध नागरिक यांना पायाखाली तुडवून लोक सैरावैरा पळत सुटले. बॅरिकेटिंगही तोडलं आणि लोकांनी हाहाकार माजवला. माझं पूर्ण कुटुंब यात दाबलं गेलं. मी वेड्यासारखा त्यांना शोधत होतो. सुदैवाने मी यातून सुटलो आणि कुटुंबालाही शोधून काढलं. ही परिस्थिती होती प्रयागराजमधील कुंभमेळ्यातली. या घटनेत हा व्हिडिओ तयार होईपर्यंत 10 जणांचा मृत्यू झालाय, तर बरेच जण अजूनही जखमी आहेत. गंगा स्नान करण्यासाठी निघालेल्या भाविकांवर कसं संकट ओढावलं त्याची स्टोरी अंगावर शहारे आणणारी आहे. महाराष्ट्रातूनही अनेक भाविक या कुंभमेळ्यासाठी दाखल झालेत. चेंगराचेंगरीनंतर नेमकं काय घडलं आणि या घटनेची सुरुवात कशी झाली, या घटनेनंतर काय आवाहन करण्यात आलंय तेच मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. नमस्कार, मी विशाल बडे, तुम्ही पाहताय story.com. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी महत्त्वाची आठवण, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब बटनवरती क्लिक जरूर करा. मध्यरात्रीच्या वेळी अचानक कुंभमेळ्यात चेंगराचेंगरीची घटना घडली. अमृत स्नान करण्यासाठी सर्वांचा ओढा हा संगम घाटाकडे होता. अमृत स्नानासाठी संगम घाट हा पवित्र मानला जातो. परिणामी या घाटावर क्षमतेपेक्षा जास्त गर्दी झाली आणि पुढे हा चेंगराचेंगरीचा प्रकार घडला. खरं तर संगम घाटाला महत्त्व यासाठी आहे की यमुना आणि सरस्वतीचा संगम इथे होतो असं सांगतात. सगळे साधू संतही याच ठिकाणी स्नान करतात आणि त्यामुळे सगळ्या भाविकांचा ओढाही याच घाटाकडे असतो. दरवेळी संगम घाटाचं क्षेत्रही वाढवलं जातं. आतापर्यंत या घाटाची क्षमता एका तासाला 50,000 भाविक स्नान करू शकतील अशी होती. मात्र यावेळी ही क्षमता एका तासाला 2 लाख भाविक स्नान करू शकतात एवढी केली आहे. बुधवारी मौनी अमावस्येच्या अमृत स्नानासाठी महाराष्ट्रच काय जगभरातले लोक प्रयागराजमध्ये दाखल झाले होते. गर्दीचा आकडा जवळपास 10 कोटींच्या वर सांगितला जातोय. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी स्वतः प्रत्येक गोष्टींवर देखरेख ठेवून तगडं नियोजन लावलेलं असलं तरी काही लोकांच्या चुका या कशा जीवावर बेतात याचा प्रत्यय कुंभमेळ्यात आला. अमृत स्नानासाठी कर्नाटकातून आलेल्या एका महिलेने सांगितलं की लोक हुल्लडबाजी करत अचानक धावत पळत आले आणि आम्हाला बाजूला ढकललं. आम्ही मदतीसाठी पोलीस आणि CRPFला बोलवत होतो, पण त्या गर्दीत आमच्या जवळ कुणीही पोहोचू शकत नव्हतं. आम्ही कर्नाटकातून 2 बसमध्ये आलोय, पण आता आमच्यातले 5 जण गायब आहेत. चारही बाजूंनी सायरनचा आवाज, गर्दीतल्या किंचाळ्या यामुळे भीतीचं वातावरण तयार झालं आणि यातच काही जण जमिनीवरही कोसळले. खाली कोसळलेल्या लोकांना चिरडून लोक पुढे जात होते. याच कुंभमेळ्यात आलेल्या एका महिलेने डोळ्यात पाणी आणून प्रसंग सांगितला की आम्ही ग्रुपने अमृत स्नानासाठी आलो होतो आणि आता आमच्यातले काही जण बेपत्ता आहेत, काहींना दवाखान्यात नेलंय. उलट्या दिशेने आलेल्या लोकांनी अचानक ढकलायला सुरुवात केली आणि पुढे ही चेंगराचेंगरी घडली.
लोक जमिनीवर कोसळले, कुणी त्यांना तोडून पुढे जात होतं तर कुणी मदतीसाठी प्रयत्न करत होतं. मात्र मदत करण्यासाठी जे खाली वाकले त्यांनाही तुडवलं गेलं. त्यामुळे सगळे स्वतःचा जीव वाचवण्यासाठी सैरावैरा पळत सुटले. चेंगराचेंगरीची घटना समोर आल्यानंतर दिल्लीपासून ते लखनौपर्यंत प्रत्येक यंत्रणा कामाला लागली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी योगी आदित्यनाथ यांना सकाळपासून 4 वेळा फोन केलाय आणि राज्याच्या पोलीस प्रमुखांसोबत योगींची सकाळपासून बैठक सुरू आहे. लोकांची गर्दी प्रचंड वाढतीये आणि ती रोखण्यासाठी आता काही उपाययोजना केल्या. स्थानिक कुंभमेळा स्पेशलच्या ज्या ट्रेन आहेत त्या काही वेळासाठी थांबवण्यात आल्या, तर संगम घाटावरची गर्दी ही आता दुसऱ्या घाटांवर वळवण्यात येते. संगम घाट परिसरातली गर्दी चेंगराचेंगरीला कारणीभूत ठरल्याची माहिती आहे आणि त्यामुळे भाविकांना आता यमुना तीरावरच्या बाकीच्या घाटांवर जाण्याचा आग्रह केला जातोय. काही वेळासाठी कुंभमेळ्यातला प्रवेशही बंद करण्यात आला होता, जेणेकरून आतमध्ये जी गर्दी आहे त्याचं व्यवस्थित नियंत्रण करता येईल. रेल्वे विभागानेही ट्रेन रद्द करण्याबाबत ज्या अफवा आहेत त्याचं स्पष्टीकरण दिलंय. जेव्हा चेंगराचेंगरी घडली त्यावेळी काही वेळासाठी ट्रेन थांबवण्यात आल्या होत्या, मात्र नंतर सर्व ट्रेन ठरलेल्या वेळेनुसारच चालवण्यात येत आहेत. त्यामुळे भाविकांनी चिंता करण्याचं कोणतंही कारण नाहीये. तुमचे जे प्लॅन्स झालेले आहेत त्यानुसार तुम्ही प्रयागराजला जाऊ शकता. मध्यरात्री घडलेल्या घटनेनंतर योगी आदित्यनाथ यांनीही तातडीने सर्व परिस्थितीचा आढावा घेतला. मोदींनी स्वतः 4 वेळा फोन केलाय. अमित शहा संपर्कात आहेत आणि प्रत्येक शक्यतो प्रयत्न भाविकांच्या सुरक्षिततेसाठी केला जातोय असं ते म्हणाले. संगम घाटावर स्नान करण्यासाठी सगळ्यांचा आग्रह आहे, मात्र भाविक जिथे आहेत त्याच घाटावर त्यांनी स्नान करावं. संगम घाटावर येऊनच स्नान करावं असं काही नाही आहे, असं आवाहनही योगींनी केलं. कुंभमेळ्यात जगभरातले लोक येतात, महाराष्ट्रातूनही हजारो लोक प्रयागराजला जात आहेत. प्रचंड गर्दी असल्यामुळे यंत्रणांवर ताण आहे आणि त्यातूनच अशा घटना होत आहेत. त्यामुळे प्रत्येकानेच गर्दीत आपल्यामुळे इतरांना त्रास होणार नाही याची काळजी घेणं गरजेचं आहे. हा व्हिडिओ पुढे शेअर जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.